बातमी आहे मुंबईमधून. राज्य शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शालेय शिक्षणासंबंधी काढलेला संच मान्यतेचा शासन निर्णय हा जिल्हा परिषद शाळांचा घात करून ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था मोडकळीस आणणार आहे. त्यामुळे सरकारने यावर आपली भूमिका स्पष्ट करत हा जी आर तात्काळ रद्द करावा अशी मागणी आज सभागृहात केली. सरकारने काढलेला हा जी आर बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊला छेद देणारा आहे. जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या बालकांना दर्जेदार शिक्षण घेण्याचा हक्क असून ते शिक्षण देण्यासाठी प्रत्येक वर्गाला एक शिक्षक व सहावी ते आठवी वर्गासाठी भाषा, विज्ञान व सामाजिक शास्त्र विषयासाठी प्रत्येकी एक पदवीधर शिक्षक आर टी ई दोन हजार नऊ कायद्याप्रमाणे नेमणे गरजेचे आहे. परंतु नवीन शासन निर्णयामध्ये यात बदल करण्यात आले असून शिक्षण नेमणुकीसाठी काही निकष ठरवण्यात आले आहेत. या नव्या कायद्यानुसार एक इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत वीस पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी चार वर्गांसाठी एका शिक्षकाची नेमणूक होणार आहे. सहावी ते आठवीपर्यंत वीस विद्यार्थी असतील तर तिन्ही वर्गासाठी एकाच शिक्षकाची नियुक्ती होणार आहे. थोडक्यात एकाच शिक्षकांना तिन्ही वर्गाचे भाषा, विज्ञान, गणित, इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र, कला, कार्यानुभव असे सर्व मिळून सत्तावीस विषय शिकवावे लागणार आहेत, ज्याच्यामुळे शिक्षकांवर अतिरिक्त ताण पडून त्यांची शैक्षणिक गुणवत्ता बाधित होईल. जुन्या संच मान्यतेमध्ये एक ते पाच वर्गासाठी एकसष्ट पट झाल्यानंतर तीन शिक्षकांची नेमणूक होती. या संच मान्यतेत शहात्तर विद्यार्थ्यांसाठी तीन शिक्षकाचे पद मंजूर झालेले आहेत. चार मुख्याध्यापकाचे पद निर्माण होण्यासाठी दीडशे विद्यार्थ्यांची अट देण्यात आली आहे, जी जाचक असून शंभर विद्यार्थ्यांसाठी मुख्याध्यापकाचे पद निर्माण करण्यात यावी अशी मागणी समाजातून होत आहे. या नव्या शासन निर्णयामुळे आपल्या लातूर जिल्ह्यातच जवळपास एकशे बावीस जिल्हा परिषद शाळांना यांचा फटका बसणार आहे. त्यामुळे आपल्या भावी पिढीच्या उज्ज्वल भविष्याला आकार देण्यासाठी हा जी आर तात्काळ रद्द करावा. लातूर जिल्ह्यातील शिक्षकांची मागणी सरकारकडे परखडपणे आमदार संभाजी पाटील निलंगेकरांनी विधानसभेत मांडून मागणी केली.
निलंगेकर साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदचे जे शिक्षक आहेत यांचं सर्व जिल्हा परिषदच्या समोर आज महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीस, त्याचा होळी करण्याचा कार्यक्रम चालू आहे. अध्यक्ष महोदय, हा जो जी आर आहे हा जी आर जिल्हा परिषदच्या शाळा संपवणारा जी आर आहे, विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढवणारा जी आर नाहीये. एक उदाहरण मी आपल्याला सांगतो अध्यक्ष महोदय, ह्या जी आर मुळे लातूर जिल्ह्यातल्या एकशे बावीस शाळा या ठिकाणी बंद होणार आहेत. माझी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी हा जी आर रद्द करण्यासाठी तातडीने आज त्या ठिकाणी निर्णय घ्यावा किंवा ह्याच्यावरचं निवेदन त्यांनी आज सभागृहामध्ये करावं.
शासनाने नोंद घ्यावी.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.